हॅलो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. लय आगाऊपणा करते. तर चला म्हटलं की व्हिडिओ बनवावा. आज पाऊस नाही, आज थोडंफार ऊन पडतंय. आणि पिलूने काय केलं आहे उद्योग एक, फ्रीजमधला सगळा कढीपत्ता आणला आणि बाहेर कबुतरांना टाकलाय. तिला वाटतंय कबूतर कढीपत्ताच खातात की काय. <laughs> आता पोह्याला काय टाकायचं उद्या सकाळी? डाळ बनवाय काय टाकायचा? हळूहळू. कोणतरी फ्रीजमधला कढीपत्ता टाकेल का? तुला तुला कळत कसं नाही गं तू? अजून नको आणू, नाही येतात कढीपत्ता, संपला सगळा तू. हाय का? मी फटके दे ना लिंबू आणल्यावर. लिंबू वगैरे फेकायचं नसते, ते लागतं कशाला पण. हम्म? अहो, चिमणी चिमणी आली बघ, चिमणी आली. रात्री काय उद्योग केला आणून तू? कुठे पिन लावली? कशाला लावले? शॉक लागतो बाळा, तुला कळत कसं नाही ग? मग कोणी लावली? मी नाही लावली. लावतोय कोण मग? तुम्ही दोघीच तर होता ना हॉलमध्ये. रात्री कोणता पक्षी आला होता घरात? कबूतर. तू कसं बघितलं? हम्म? हां. नाक काढ, नाक काढ माकडा. थंड खाते, येते का नाही सर्दी? चला बाय. आमची व्हिडिओ असंच बघत जावा, लाईक करत जावा. आज मस्तपैकी पाऊस उघडला आहे.
पप्पा पप्पा पप्पा
तर आज पाऊस उघडलाय, आज थोडंसं ऊन पडलंय, भारी वाटतंय ना. तर रोज पाऊस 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 पाऊस, कपडे वाळ नाहीत, काय होय नाही, सगळी घर <laughs> ओलं. तर चला मग, आज भारी वाटते, एकदम भारी वातावरण झालंय. तर चला बाय. आमचे व्हिडिओ आवडले तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला बाय. हां, मातृदिनाच्या सर्वांना शुभेच्छा. आज मातृदिन आहे, त्याच्या सर्वांना शुभेच्छा माझ्याकडून, माझ्या यूट्यूब फॅमिलीला. चला बाय. तर हे बघा, असं ऊन पडलंय मस्तपैकी. तर पिलू खेळते. अका कडीपत्ता, कबूतर कडीपत्ता खात नसते बाळा. हम्म?
4.
येतं का बोलायला? अभ्यास केला का क्लासचा? चल अभ्यास करूया.
4, 2.
अरे तुला ऐकू येत नाही का मी काय बोलते?
5.
ए माकड.
6, 8, 9.
काय चाललंय नक्की? हं? कबूतर ते नाही खात बाळा, कढीपत्ता कबूतर खात नाही तर.
खाते.
सगळं नासलं का कढीपत्ता?
हा. संपला.
आता उद्या काय करायचं? भाजीला काय टाकायचं डाळ भात करायला?
भाजीला.
हं?
भाजीला हे.
आता तू तर फेकलं की सगळं खाली.
भाजीला.
पोहे कशाचं
दोन दोन.
पोहे कशाचं बनवायचं आता? कढीपत्ता नाही पोह्याला उद्या.
कढीपत्ता.
हं?
पप्पा कडून घेतले आणि ना.
पण हे कशाला फेकून दिलं? चांगला होता ना हा?
आले पाहिजे.
काय?
हे घेऊ मला.
नको, ते झाड आहे.
ह्याच्यात हे.
ते तर तसं नसतं, ते वेगळं झाड असतं बांबूचं.
मी आणलंय हे.
असू दे ना मग. आपलं ते बाऊल आहे का ना काचेचा, तो तुटला सकाळी, म्हणून त्याच्यात झाड ठेवलंय.
कोणी तुटवला?
माझ्याकडून तुटला, खाली पडला.
कुठं गेलं मग?
ठेवला तिथं वरती कचऱ्याच्या डब्यामध्ये.
नका.
नको, कशाला बघायचं आता? हाताला कापल्यावर परत ना.
अरे पण मला बघायचं, मी नाही हात लावणार.
नको, वरती टाकलाय. हात लावला तर कापतो त्याला, बघितलं तरी कापतो माहिती आहे का? काचेच्या भांड्यांना हात लावायचा नसतो, वस्तूंना, काचा कापतात. हम्म? समजलं का?
मी ह्याने काय तरी करू.